स्मार्ट मीटरने क्रांती घडवली, वीज बिल नाही, फक्त रिचार्ज. महावितरणचा ऐतिहासिक निर्णय, लाईट बिल कायमचे बंद. कोल्हापूरमध्ये स्मार्ट मीटरची सुरुवात, नागरिकांना मिळाला मोठा दिलासा. महावितरणने घेतलेल्या एका ऐतिहासिक निर्णयामुळे लवकरच वीज बिलची चिंता संपणार आहे. आतापर्यंत वीज बिल आल्यानंतर नागरिकांना होणारी अस्वस्थता दूर होणार आहे. महावितरणने सर्व नागरिकांसाठी प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता नागरिकांना वीज बिल भरण्याची गरज राहणार नाही. आपल्या घरातील वीज वापराचा अचूक मोजमाप करणारे स्मार्ट मीटर हे मोबाईल रिचार्जसारखेच काम करते. तुम्ही आपल्या स्मार्ट मीटरला पैसे भरून रिचार्ज करून वीज वापरू शकता. रिचार्ज संपल्यानंतर वीज पुरवठा स्वयंचलितपणे बंद होतो. यामुळे तुम्ही तुमच्या वीज वापरावर नियंत्रण ठेवू शकता आणि अनावश्यक खर्च टाळू शकता. स्मार्ट मीटरचे फायदे. खर्चावर नियंत्रण. तुम्ही स्वतः ठरवू शकता की तुम्ही किती वीज वापराल आणि त्यासाठी किती पैसे द्याल. सुविधा. मोबाईलवरून किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून सहजपणे रिचार्ज करता येते. पारदर्शकता. तुम्हाला तुमच्या वीज वापराची माहिती दररोज मिळू शकते. ऊर्जा बचत. तुम्ही तुमच्या वीज वापरावर लक्ष ठेवून ऊर्जा वाचवू शकता. विजेची चोरी कमी. स्मार्ट मीटरमुळे विजेची चोरी करणे कठीण होते. कोल्हापूरमध्ये यशस्वी प्रयोग. सध्या कोल्हापूरमध्ये या प्रकल्पाची चाचणी यशस्वीरित्या सुरू आहे. कोल्हापूरमधील नागरिकांना या नवीन पद्धतीचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. नागरिकांना आता वीज बिलाची चिंता नाहीशी झाली आहे आणि ते या नवीन पद्धतीचं कौतुक करत आहेत. महावितरणचा उद्देश आहे की लवकरच संपूर्ण महाराष्ट्रात हे स्मार्ट मीटर लावले जावेत. यामुळे सर्व नागरिकांना या सुविधेचा लाभ मिळेल. यामुळे राज्यातील विद्युत वितरण प्रणाली अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होईल. नागरिकांची प्रतिक्रिया. आता मला वीज बिलाची चिंता करण्याची गरज नाही. मी माझा वीज वापर नियंत्रित करू शकतो आणि पैसे वाचवू शकतो, असे कोल्हापूरच्या एका नागरिकाने सांगितले. महावितरणचे अधिकारी काय म्हणतात? स्मार्ट मीटर ही विद्युत वितरण क्षेत्रात एक क्रांती आहे. यामुळे नागरिकांना अधिक चांगली सेवा मिळेल आणि विद्युत कंपनीलाही फायदा होईल, असे महावितरणचे एका अधिकाऱ्याने सांगितले. हे स्मार्ट मीटर नागरिकांच्या जीवनात एक क्रांतिकारी बदल घडवून आणेल, असे मत तज्ज्ञांचे आहे. अधिक माहितीसाठी आपल्या परिसरातील विद्युत वितरण कंपनीशी संपर्क साधा.